Agristack farmer I D ही शेतकऱ्यांसाठी असणार आहे. नमस्कार, मी गोपी किसन आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे अक्षय. तर शेतकरी योजना या मालिकेच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की agristack farmer I D सर्व शेतकरी बांधवांसाठी आवश्यक ठरणार आहे. पण ॲग्रीस्टॅक नक्की काय आहे, ही फार्मर I D का महत्त्वाची आहे आणि तुम्हाला याचा फायदा कसा होणार आहे हे अजूनही स्पष्ट झालेले नसेल तर चला मग बघूया आज आपण या सगळ्या गोष्टी की नेमकं ॲग्रीस्टॅक I D काय आहे सोप्या भाषेत. ॲग्रीस्टॅक म्हणजे भारत सरकारच्या डिजिटल कृषी मिशन अंतर्गत ॲग्रीस्टॅक तयार करण्यात येत आहे. या शेतकऱ्यांसाठी डिजिटल डेटाबेस आहे. नेमकं डेटाबेस म्हणजे काय, तर यामध्ये सर्व आपली माहिती समावेश असेल, जसं की सात बारा, लागवडीची जमीन, पीक माहिती, बँक खाते, क्रेडिट स्कोअर, विमा योजना इत्यादी. सरळ सांगायचं झालं तर ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकऱ्यांचा आधार कार्ड, डिजिटल ओळख डेटाबेस आणि याचाच एक भाग म्हणजे फार्मर I D, जी प्रत्येक शेतकऱ्यासाठी एक युनिक ओळख तयार करेल. ॲग्रीस्टॅक I डीचे फायदे काय आहे? तर सरकारी योजनांचा थेट लाभ म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होईल. अनुदान, कर्ज, विमा योजना आणि सबसिडीचा पैसा थेट बँकेच्या खात्यात जमा होईल. शेतीसाठी वित्तीय सहाय्य आणि कृषी सल्ला मिळेल. हवामान आधारित सल्ला, योग्य बियाणे, कीटकनाशके आणि शेतीसाठी आवश्यक माहिती वेळेत मिळेल. शेतीसाठी कमी व्याजदराने कर्ज, बँक किंवा इतर वित्तीय संस्थांकडून कमी कागदपत्रांमध्ये कर्ज मिळू शकते. सरकारी योजनेअंतर्गत पारदर्शकता आणि जलद प्रक्रिया, शेतकऱ्यांच्या नावे जमीन माहिती, पीक योजना डिजिटल स्वरूपात असल्याने अनुदान हे तात्काळ मिळेल. जसं की आपल्याला आता अनुदानासाठी खूप वेळ तात्काळ वाट बघावी लागते. एफ पी ओ आणि एस जी एस जी साठी अधिक संधी असणार आहे. शेतकरी उत्पादक गट म्हणजेच एफ पी ओ आणि महिला बचत गट म्हणजे एस एच जी यांना अनुदान, तांत्रिक मदत आणि कर्ज मिळवण्यासाठी सुलभता येईल. तसेच ॲग्रीस्टॅक हा काम कसा करतो, तर डेटा आधारित योजना म्हणजेच शेतकऱ्यांना अचूक डेटा असल्याने सरकार योग्य वेळी योजना राबवू शकणार. नवीन तंत्रज्ञान म्हणजेच डिजिटल शेती व्यवस्थापनाद्वारे शेतकऱ्यांना वाढीव उत्पादन मिळेल.
कर्ज आणि विम्यासाठी जलद मंजुरी मिळेल. बँकांकडून थेट डेटा असल्याने शेतकऱ्यांना वेळेत आर्थिक मदत मिळेल. जर समजा आपल्या दुष्काळ किंवा किंवा उन्हाळी दुष्काळ, पावसाळी दुष्काळ या प्रकारचे कोणतेही दुष्काळ आले, पीक विमा मिळत असेल किंवा पिकावर कोणतेही रोग आले तर त्याची जी त्याच्यासाठी जी पैशांची मंजुरी आहे ती जलद गतीने होऊ शकते. संशोधन आणि शेतीमध्ये सुधारणा करता येतील. डेटाच्या विश्लेषणावर आधारित शेती असेल, आधुनिक आणि उत्पादक उत्पादन वाढेल. फार्मर I D तुम्हाला कसा मिळवायचा याची सोपी पद्धत आहे. C S C citizen service centre किंवा कृषी सेवा केंद्रमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. याच्यासाठी आधार कार्ड आणि मोबाईल नंबर द्या. सातबारा उतारा आणि बँक खाते क्रमांक जोडा. ओ टी पीद्वारे खात्री करून फॉर्म सबमिट करा. अर्ज मंजूर झाल्यास तुमचा फार्मर I D मिळेल. लवकरात लवकर नोंदणी करा, कारण भविष्यात सर्व कृषी योजना आणि लाभ मिळवण्यासाठी फार्मर I D अनिवार्य असेल. मग आता याची सुरक्षितता आणि ऑथेंटिसिटी म्हणजे सिक्युअर आणि किती ऑथेंटिक आहे हे बघण्यासाठी तुमचा डेटा हा फक्त तुमचाच असेल, त्यावर तुमचाच हक्क असेल. डेटा कोणत्याही खाजगी कंपनीला, गव्हर्नमेंटला विकता येणार नाही किंवा तुमच्या संमतीशिवाय शेअर केला जाऊ शकत नाही. आधारप्रमाणेच I T act आणि U I D A I नियमांचे पालन करण्यात येईल. आता याचा निष्कर्ष काय आहे की शेतीला डिजिटल भविष्यासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे. मित्रांनो, ॲग्रीस्टॅक आणि फार्मर I D हे डिजिटल युगातील महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे शेती अधिक समृद्ध आणि पारदर्शक बनेल. तुमच्या शेतीसाठी अधिक योजनांचा लाभ, कमी वेळेत कर्ज आणि विमा मंजुरी मिळेल. डिजिटल शेतीचा प्रवास सुरू करू आपण आणि तुम्ही आजच तुमच्या जवळच्या सी एस सी किंवा सी एस सी किंवा कृषी सेवा केंद्रामध्ये जा आणि डिजिटल युगातलं हे महत्त्वाचं पाऊल उचला. यामुळे शेती आर्थिक आणि समृद्ध बनेल आणि तुमची फार्मर I D बनवून घ्या. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.